उद्धार केला, केले जीवाचे रान. दीनदलितांचा उद्धार केला, केले जीवाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, लिहिले संविधान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, लिहिले भारतीय संविधान. केला 14 तळाचा सत्याग्रह, केले मनुस्मृतीचे दहन. केला 14 तळाचा सत्याग्रह, केले मनुस्मृतीचे दहन. अशा या महामानवास करते मी नमन, करते मी नमन. नमस्कार, माझे नाव रणरागिणी झेलम शिंपले. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शब्दाचा अर्थ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शब्दाचा अर्थ बा बाणेदार स्वभावाचे, बा बाणेदार स्वभावाचे, बा बारकाईने अभ्यास करणारे, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, सा साधक ते बौद्ध धर्माचे. हे हेतू ज्याचा सर्वसामान्याचा विकासाचा, हे हेतू ज्याचा सर्वसामान्याचा विकासाचा. ब बदल समाजात घडून आणणारे, ब बदल समाजात घडून आणणारे बाबासाहेब आंबेडकर. आ आनंद सर्वसामान्याचा जीवन यानीला, आ आनंद सर्वसामान्याचा जीवन यानीला. बे बेधडक सत्याग्रह केला 14 तळ्याचा, बे बेधडक सत्याग्रह केला 14 तळ्याचा. ड डगमगले नाही संकट आल्यावर, ड डगमगले नाही संकट आल्यावर. क करते समाज उन्नतीचा, क करते समाज उन्नतीचा. र रचिले भारतीय संविधान, र रचिले भारतीय संविधान. असे होते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असे होते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक वर्ष, अनेक वर्ष चातुर्ण्य व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता मिळणे कठीण झाले, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता मिळणे कठीण झाले, अज्ञात दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्यास अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. होते अंधारलेले जीवन दिसत, होते अंधारलेले जीवन दिसत, नव्हता प्रकाशाचा किरण, नव्हता प्रकाशाचा किरण. पुसण्या त्यांचे अश्रू, पुसण्या त्यांचे अश्रू, देण्या दीनदलितांना नवजीवन, देण्या दीनदलितांना नवजीवन. अवतरला एक महामानव, अवतरला एक महामानव, डॉक्टर बाबासाहेब त्यांचे नाव, डॉक्टर बाबासाहेब त्यांचे नाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेश येथील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. त्यांना जो वाचण्याचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे, त्यांना जो वाचण्याचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे, रामजीमुळे. तो वाचण्याचा छंद भारतीय संविधान निर्मितीचा आस्मट ठरला. तो वाचण्याचा छंद भारतीय संविधान निर्मितीचा आस्मट ठरला, त्यात ते मात्र सुद्धा शंका नाही. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी BA, MA, Master of Science, Doctor of Science, D Litt अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास अधिक आवडतो. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो हे प्रशान करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, जो हे प्रशान करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी.
असे मौलिक विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. म्हणून तर मी म्हणते माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, म्हणून तर मी म्हणते माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, 16 वरीस पाय घसरण्याचं नाही, 16 वरीस पाय घसरण्याचं नाही, तर 16 वरीस उंच भरारी घेण्याचं आहे, तर 16 वरीस उंच भरारी घेण्याचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी. जगावं कसं, जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं आणि शिक्षणातून स्वप्न साकार करावं कसं, हे त्यांनी त्यांच्या कृतीतून आपणास नव्हे तर संपूर्ण जगास दाखवून दिले, आपणास नव्हे तर संपूर्ण जगास दाखवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली, वसतिगृह निर्माण केली, त्यात विद्यार्थ्यांची राहण्याची सोय केली. पुस्तकासारखा दुसरं मित्र नाही हा त्यांनी आपला सर्व संदेश दिला. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली? राज्य सरकार कोणाच्या हाताखाली? राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली? केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली. संसद कोणाच्या हाताखाली? संसद राष्ट्रपतींच्या हाताखाली. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली. आणि मलाच नाही तर अख्ख्या जगाला माहिती आहे, आणि मलाच नाही तर संपूर्ण जगाला माहिती आहे, संविधान डॉक्टर बाबासाहेबांच्या हाताखाली, संविधान डॉक्टर बाबासाहेबांच्या हाताखाली. डॉक्टर बाबासाहेब भारतीय संविधान लिहिण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, भारतीय संविधान लिहिण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. अशा या महामानवाचा 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाला. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते, 4 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. 4 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. आम्हाला संविधानाचा गर्व तर आहे, पण माज आहे माज. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुड.
धन्यवाद रणरागिणी. आत्ताच्या हिच्या या भाषणाला आपल्या गावातील नवोदित कवी आकाश पवार यांनी 100 रुपयाचं बक्षीस दिलं आहे. तरी मी दादा खतीब यांना विनंती करतो की त्या रणरागिणीचं.